श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. संत चोखामेळा. चोखामेळा हा आपल्या कुटुंबासहित पंढरी क्षेत्रात राहत असे. तो व त्याची पत्नी सोहिराबाई उभयता पांडुरंगाची भक्ती करीत असत. पांडुरंगाच्या महाद्वारात झाडलोट करण्याचा चोखामेळाचा नेम होता. रोज चंद्रभागेत स्नान करून नगर प्रदक्षिणा घालून महाद्वारापुढे हात जोडून उभे राहावे आणि पांडुरंगा, मी अत्यंत जातीचा असल्याने तुझे दर्शन मला दुर्लभ झाले आहे. खरोखर या जन्मी तू मला दर्शन देणार नाहीस का, असे म्हणावे. त्या समयी त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत असत. एके दिवशी चोखामेळा महाद्वारासमोर झाडलोट करीत असता त्याला उद्देशून एकजण म्हणाला, चोख्या, किती दिवसापासून तू विठोबाची भक्ती करीत आहेस, पण अजून तुझ्यावर पांडुरंग खुश झालेला दिसत नाही. तुझी भक्ती जर खरी असती तर देवाने केव्हाच तुला आत बोलावून नेले असते. उगाच वारपांगी विठ्ठल विठ्ठल म्हणून कशाला टाहो फोडतोस? हे त्याचे बोलणे ऐकताच चोख्याला अत्यंत वाईट वाटले. त्या दिवशी त्याने दिवसभर पाणीसुद्धा घेतले नाही. रात्री सर्वत्र सामसूम झाल्यावर महाद्वाराच्या समोर बसून चोखा म्हणाला, देवा, मी सहस्र अपराधी म्हणून मला अत्यंत कुळात जन्माला घातलेस काय? या जन्मी तुझे मला दर्शन जर घडले नाही तर पुढच्या जन्मी माझी अवस्था काय होईल? असे म्हणून तो स्पंदून स्पंदून रडू लागला. तोच पांडुरंग तिथे आला व त्याने चोख्याला कडकडून मिठी मारली आणि त्याचा हात धरून त्याला देवळात नेले. पांडुरंगाजवळ चोखा बोलत असता गर्भगृहाच्या बाहेर निजलेल्या पुजाऱ्याने ते ऐकले. तेव्हा हळूच जाऊन कुलूप उघडावे म्हणून पुजारी उठला. इतक्यात पांडुरंगाने आपल्या गळ्यातील हार चोख्याच्या गळ्यात घालून त्यास गुप्तपणे घरी पाठवून दिले. दुसऱ्या दिवशी चोखा रोजच्याप्रमाणे झाडलोट करण्यास आला तेव्हा त्याच्या गळ्यातील हार पाहून पुजारी म्हणाला, चोख्या, खरंच सांग, काल रात्री तू देवाजवळ गुजगोष्टी करीत होतास की नाही? दाराला कुलूप असता तू आत कसा गेलास? अरे पाप्या, तुझी सावली देखील आम्हाला चालत नाही. असे असता तू देवाला शिवलास कसा? देवाचा हार घालून घ्यायला तुला लाज कशी वाटली नाही? ज्या अर्थी आमच्या देवाला तू बाटविलेस त्या अर्थी या पापाचे प्रायश्चित म्हणून पुढे तुला खचित रौरव नरक भोगावा लागेल. आजपासून तू चंद्रभागेच्या पैलतीरी राहण्यास जा, मात्र पुन्हा कधीच ऐलतीरी यायचे नाही. हे ब्राह्मणाचे भाषण ऐकताच आपल्यापासून कोणासही त्रास नको असे म्हणून लगेच चोखा चंद्रभागेच्या पैलतीरी राहण्यास गेला.
आपल्या दारातून पांडुरंगाचे देवालय दिसावे अशीच त्याने झोपडी बांधली आणि अंगणात एक दीपमाळा बांधून तिच्याजवळ तो उभा राहून रोज प्रार्थना करू लागला. एके दिवशी चोखा कडुनिंबाच्या झाडाखाली जेवणास बसला असता अकस्मात पांडुरंग येऊन चोख्याबरोबर जेवणास बसला. इतक्यात पुजारी काही निमित्ताने त्या वाटेने जो चालला होता तो विश्रांतीसाठी झाडाच्या सावलीत क्षणभर उभा राहिला. चोख्याची पत्नी दही वाढायला आली तेव्हा तिच्या हातातील पळी निसटून पडली, तेणेकरून चहूकडे दही सांडले. यासाठी चोखा म्हणाला, हे काय केलीस गं? देवाचा पितांबर दह्याने भरला की. इतक्यात निंबाच्या झाडावर एक कावळा येऊन बसला. त्याने निंबोळ्या खात असता काही खाली पडल्या. तेव्हा चोखा म्हणाला, कावळ्यांनो, क्षणभर थांबा, पांडुरंगाला निश्चिंतपणे जेवू द्या. हे त्याचे बोलणे ऐकून आपल्याला पाहून चोखा थट्टा करीत आहे अशा समजुतीने पुजारी अतिशय संतप्त झाला. रागाच्या भरात त्याने चोख्याला एक चपराक मारली. त्यावर महाराचा स्पर्श झाला झाल्याबद्दल भीमेत स्नान करून रोजच्याप्रमाणे तो देवळात गेला. तेव्हा पांडुरंगाचा डावा गाल सुजलेला त्याला दिसला. आपण चोख्याला मारल्यामुळे देवाला मार लागला, देव खरोखर भक्तांचा कैवारी आहे अशी त्याची खात्री झाली. त्यावर तो पुजारी भयभीत होऊन चोख्याकडे गेला आणि त्याने चोख्याजवळ क्षमा मागितली. त्यावर चोख्याला बरोबर घेऊन तो देवळात आला. चोख्याला पाहताच देवाला अत्यंत आनंद झाला. त्या क्षणी देवाच्या गालावरची सूज उतरली. त्या दिवसापासून पुजाऱ्याने चौ चोख्याशी द्वेष करण्याचे सोडून दिले. चोखामेळा व त्याची पत्नी सोहिराबाई या उभयतांकडून बरीच वर्षे पांडुरंगाची सेवा घडली. चोखामेळ्याकडून काही पद्यरचना झाली. त्याचप्रमाणे सोहिराबाईने पण रचलेली काही पदे उपलब्ध आहे. जन्म व जीवन हे जसे पूर्वकर्मावर अवलंबून असते, त्याचप्रमाणे मरण देखील पूर्वकर्मावरच अवलंबून असते. स्वामी रामतीर्थ उत्तम पोहणारे, पण त्यांच्या मृत्यूला भोवऱ्यात सापडल्याचे निमित्त झाले. तसेच चोखामेळ्याचे पण झोपडी बांधित असता अंगावर भिंत कोसळल्याचे निमित्त होऊन देहावसान झाले.